बुलेटिनची सुरुवात करूया हैदराबाद गॅझेट संदर्भातल्या बातमीनं. मराठ्यांच्या आरक्षणाच्या निमित्तानं हैदराबाद गॅझेट समोर आलं. या गॅझेटमध्ये मराठ्यांची कुणबी अशी नोंद असून त्यामुळे कुणबी नोंदी असलेल्या मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. आता हेच गॅझेट इतर समाजालाही आवडू लागलंय. किंबहुना या हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन आम्हालाही ओबीसी ठरवा अशी मागणी केली जाते. mahadev koli आणि बंजारा समाजाकडून अशा मागण्या समोर आल्या. तर मागच्या 75 वर्षांपासून सुरू असलेल्या जातीच्या प्रमाणपत्रांच्या न्याय हक्कासाठी शासनानं तातडीनं निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलनाची तीव्र भूमिका घेण्याचा इशारा malhar koli, mahadev koli समाजानं दिलाय. गेल्या अनेक दशकांपासून जात प्रमाणपत्रासाठी पाठपुरावा सुरू आहे. शासनानं आश्वासनं दिली, मात्र ठोस निकाल आज तागायत न लागल्यानं malhar koli, mahadev koli समाजात तीव्र असंतोष आहे. दरम्यान मराठा समाज बांधवांसाठी hyderabad gazetteer लागू करण्यासंदर्भात GR काढण्यात आला, त्यात आमचाही समावेश व्हावा अशी मागणी केली जाते. त्यामुळे हैदराबाद गॅझेटनुसार जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळणार असेल तर त्याच्यातल्याच नोंदीनुसार आम्हाला देखील आरक्षण मिळावं अशी मागणी mahadev koli, malhar koli आणि बंजारा समाजाकडून केली जाते. आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निशांत भद्रेश्वर सध्या आपल्यासोबत आहेत. निशांत, मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार आरक्षण देण्याचा GR काढण्यात आला. आता त्यानंतर राज्यातल्या इतर कोणत्या जाती आहेत ज्यांनी या हैदराबाद गॅझेटचा आधार घेत आरक्षणाची मागणी केली आहे, काय म्हणणं आहे त्यांचं?
malhar koli आणि mahadev koli समाज बांधवांचाही एकमुखानं एक निर्णय झालेला आहे, तो म्हणजे hyderabad gazetteer जे लागू केलेलं आहे मराठा समाजासाठी त्यात आमचाही समावेश करावा आणि आमच्या मागच्या जे 75 वर्षापासूनची जी मागणी आहे त्या मागणीचा संदर्भातला गांभीर्यानं विचार सरकारनं करावा, अन्यथा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी जे ज्या ज्या ठिकाणी पालकमंत्री ध्वजारोहणला जातील त्या त्या ठिकाणी त्यांना काळे झेंडे दाखवण्यात येतील. मागील 75 वर्षापासून त्यांचा हा लढा सुरू आहे की त्यांना जातीचे प्रमाणपत्र येण्यासाठी ज्या अडचणी निर्माण होत आहेत त्या दूर कराव्या, यासाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे. सातत्यानं जलसमाधी आंदोलन असेल किंवा आम्हाला कर्नाटकात जाण्यासाठी परवानगी तरी द्या असं म्हणत अन्नत्याग आंदोलन असेल, हे सातत्यानं ते करत आलेले आहेत. मात्र त्यांच्या न्याय हक्क मागण्याचा कुठेही गांभीर्यानं विचार कधी झाला नाही, कारण आश्वासनाच्या पलीकडे त्यांना काही मिळालेलं नाही आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की mahadev koli, आदिवासी कोळी, malhar koli समाजाच्या नागरिकांना त्वरित जात प्रमाणपत्र देण्यात यावे, रक्तनात्यातील व्यक्तीची वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी परिपत्रक काढावे, 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवर आधारित प्रमाणपत्र निर्मित करावे, TC वडिलांची जात प्रमाणपत्र 36च्या नोंदी निर्गम उतारा याच्या आधारे प्रमाणपत्र देण्यात यावे, या संदर्भातल्या त्यांच्या मागण्या आहेत आणि त्यासाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे.
निशांत, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स आपण पाहूया. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी आरक्षणाचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी parbhani च्या जिंतूरमध्ये निदर्शनं करण्यात आली. मालेगाव तांडा येथील बंजारा समाजाचे विनोद आढे हे 5 सप्टेंबरपासून आमरण उपोषणाला बसले. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा आणि एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी बंजारा समाजाच्या वतीनं उपोषणस्थळी जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं बंजारा समाज उपस्थित होता.
एकीकडे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीच्या नुसार सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतलाय. आता याच हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या निर्णयानंतर बंजारा समाजाने ही मागणी केली की हैदराबाद गॅझेट लागू करून आम्हाला एसटी आरक्षणाची लाभ देण्यात यावा म्हणून. आणि याच अनुषंगाने parbhani च्या जिंतूर तालुक्यातील मालेगाव तांडा येथील तरुण विनोद आडे यांनी 5 सप्टेंबर पासून जिंतूर येथील वसंतराव नाईक पुतळ्यापाशी उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि या उपोषणाला काल बंजारा समाजाने मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिला. या ठिकाणी निदर्शनं करण्यात आली आणि एसटी आरक्षणाचा लाभ देण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. काल त्यांच्या स्थानिक नेत्यांनी जे काही इशारा दिलाय त्या अनुषंगाने 17 सप्टेंबर पर्यंत जर बंजारा समाजाला या हैदराबाद गॅझेटनुसार एसटी आरक्षणाचा लाभ देण्यात आला नाही तर 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण parbhani जिल्ह्यात करू दिलं जाणार नसल्याचा इशारा त्यांनी दिलाय. आज या उपोषण स्थळाला राज्याचे मंत्री तथा बंजारा समाजाचे नेते संजय राठोड असतील, इंद्रनील नाईक असतील हे भेट देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याच अनुषंगाने तिथं विनोद आडे यांचं उपोषण सुरू आहे, त्याला बंजारा समाजाने पाठिंबा दिलाय आणि आता ही मागणी वाढू लागलेली आहे की हैदराबाद गॅझेट लागू करूनच बंजारा समाजाला एसटी आरक्षण देण्यात यावं. त्यामुळे आता सरकारच्या अडचणीत कुठेतरी वाढ होताना पाहायला मिळत आहे.
manoj jarange पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं कुणबी दाखले देण्यासंदर्भातला शासन निर्णय काढलाय. मात्र या निर्णयाला ओबीसी नेत्यांकडून मोठ्या प्रमाणावरती विरोध होताना पाहायला मिळतोय. या संदर्भात काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी आज YB Chavan सेंटरला ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली आहे. ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे यासारख्या अनेक नेत्यांना मात्र अजूनही या बैठकीचं निमंत्रण देण्यात आलेलं नाही. त्यामुळे ओबीसी नेत्यांमध्ये गट पडलेले पाहायला मिळत आहेत. अशात vijay wadettiwar यांनी बोलावलेल्या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकीकडे काँग्रेस नेते vijay wadettiwar यांनी ओबीसी नेत्यांची आज बैठक बोलावलेली असताना ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री atul save यांनीही उद्या एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. 4 सप्टेंबरला नागपूरमध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणाची सांगता करताना इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री atul save यांनी ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी लवकरच शासन स्तरावरती बैठक आयोजित केली जाईल असं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर मुंबईमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय.
मुंबईमध्ये आंदोलन करून मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये एक मोठा विजय मिळवल्याचा दावा करत manoj jarange मुंबईहून छत्रपती संभाजीनगरला गेले. तिथं त्यांना रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू केले. आज त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज दिला जाणार असून ते लगेच विजयाचा गुलाल उधळत शक्ती प्रदर्शन करणार आहेत. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ते अंतरवाली सराटीमध्ये जातील आणि तिथून ते दुपारी 3च्या सुमारास बीड जिल्ह्यातल्या नारायणगडाला जाणार आहेत. या दोन्ही मार्गांवर जरांगेंचं भव्य स्वागत आणि सत्कार केला जाईल. नारायणगडाला भेट दिल्यानंतर जरांगे त्यांच्या बीड जिल्ह्यातील मातेरी या मूळगावी जाणार आहेत. राज्यातील मराठा आंदोलकांवरील प्रलंबित खटले मागे घेण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी वारंवार आश्वासनं दिली. मात्र लाल फितीच्या कारभारामुळे गेल्या 2 वर्षात मराठा आंदोलकांवर विविध ठिकाणी दाखल झालेल्या 826 पैकी केवळ 86 गुन्हे मागे घेण्यात आले. तर शासकीय मालमत्तेचं नुकसान आणि पोलिसांवर हल्ल्यांसंदर्भात 38 गुन्हे मागे न घेण्याची शिफारस याबाबतच्या समितीनं गृह विभागाला केली आहे. त्यावरती मुख्यमंत्री कोणता निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मराठा समाजाला आरक्षण आणि अन्य मागण्यांसाठी manoj jarange जालन्यातील अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण केलं होतं. यावेळी पोलिसांनी जमावावर केलेल्या लाठी हल्ल्याचे राज्यभर पडसाद उमटले होते. काही ठिकाणी जाळपोळ, तोडफोडीच्या घटना घडल्या होत्या. या घटनेनंतर पोलिसांनी आंदोलकांविरोधात राज्यभरातील विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली होती. manoj jarange यांनी मुंबईत मराठा आरक्षण आंदोलनाची हाक दिल्यानंतर लाखो मराठे मुंबईत दाखल झाले. जरांगे पाटलांच्या मागणीनुसार सरकारनं हैदराबाद गॅझेटचा जीआरही काढला. मात्र या आरक्षण लढ्यामध्ये 5 मराठा आंदोलकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या आंदोलकांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी परिवहन मंत्री pratap sarnaik पुढे सरसावले. मुंबईतील आरक्षण आंदोलनादरम्यान मृत पावलेल्या प्रत्येक आंदोलकांच्या कुटुंबियाला सरनाईकांकडून स्वखर्चानं 5 लाखांची आर्थिक मदत केली जाणार आहे. लवकरच manoj jarange यांच्या हस्ते ही मदत वितरित केली जाणार आहे. आणि यानंतर एक महत्त्वाची अपडेट, आमदार रोहित पवारांना महसूल मंत्री chandrashekhar bawankuleंनी आव्हान दिलंय. कोणत्या कंपनीला 90 कोटींचा दंड माफ केला ते सांगा असं बावनकुळे विचारतायत. आरोप सिद्ध करा अन्यथा राजकीय संन्यास घ्या असं बावनकुळे म्हणाले. rohit पवारांनी फार मोठा शोध लावलाय असं बावनकुळे म्हणाले. दरम्यान फडणवीसांच्या जाहिरातीवरून रोहित पवारांनी काय एक्सपोस्ट केली होती पाहूया. या जाहिराती भाजपनं दिल्या असतील तर भाजपनं आपल्या नावानं जाहिरात का दिली नाही? भाजपनं दिली नाही तर मग एखाद्या कंपनीनं किंवा मित्रपक्षाच्या अडचणीत सापडलेल्या नेत्यानं उपकाराची परतफेड म्हणून या कोट्यवधी रुपयांच्या जाहिराती दिल्या का? उदाहरणार्थ तुम्ही महसूल मंत्री म्हणून ज्या कंपनीचा 90 कोटी रुपयाहून अधिक कोटींचा दंड माफ केला होता त्या कंपनीनं जाहिरात दिली का?
मंत्रालयाच्या 7व्या मजल्यावर मंत्रिमंडळ बैठकीदरम्यान संबंधितांशिवाय इतरांना कोणालाही आत प्रवेश मिळणार नाही. मुख्य सचिवांच्या कार्यालयाने या संदर्भात सूचना जारी केल्या आहेत. मंत्रिमंडळ बैठकीदरम्यान बैठकीशी संबंधित नसलेल्या आणि भेटायला आलेल्या लोकांची गर्दी 7व्या मजल्यावर वाढत असल्यानं हा निर्णय घेण्यात आला. मंत्रिमंडळ बैठकीला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विविध विभागाचे मंत्री, त्यांचे सचिव आणि अधिकारी हेच या बैठकीला 7व्या मजल्यावर असणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यानुसार नियोजन करण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या आहेत. इतरांना 7व्या मजल्यावर प्रवेश हा प्रतिबंधित असेल. तशा प्रकारच्या सूचना मुख्य सचिव कार्यालयानं मंत्रालय सुरक्षा पोलीस व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. उद्या होत असलेल्या उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी एनडीए आणि इंडिया आघाडीची जय्यत तयारी सुरू आहे. एनडीएच्या खासदारांनी 2 दिवसीय प्रशिक्षण घेतलंय, तर इंडिया आघाडीचे खासदार आज मॉक पोलद्वारे सराव करणार आहेत. या निवडणुकीसाठी महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan हे एनडीएचे उमेदवार आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी हे संयुक्त विरोधी पक्षांचे उमेदवार असून त्यांच्यामध्ये थेट लढत होतीये. यावेळचे दोन्ही उमेदवार दक्षिण भारतातले आहेत. राधाकृष्णन हे तमिळनाडूचे तर रेड्डी तेलंगणाचे. तर उपराष्ट्रपती पदाचं गणित कसं आहे? एकूण मतदार खासदार आहेत 781, विजयासाठी गरज आहे 391 मतांची. एनडीएचं संख्याबळ आहे 439, इंडियाचं संख्याबळ आहे 324, तर आतापर्यंत 17 खासदार तटस्थ आहेत. उद्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होतीये. एनडीए आणि इंडिया आघाडी दोघांची प्रतिष्ठा या निमित्तानं पणाला लागली आहे. उपराष्ट्रपती पदाच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना खासदार आणि गटनेते श्रीकांत शिंदेंनी खासदारांची महत्त्वपूर्ण बैठक बोलावली आहे. रविवारी रात्री शिवसेनेच्या सगळ्या खासदारांना उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले. एनडीएच्या वतीनं CP Radhakrishnan यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर इंडिया आघाडीच्या वतीनं बी सुदर्शन रेड्डींना उमेदवारी देण्यात आली आहे. मराठी पत्रकार संघातर्फे मुख्यमंत्री devendra fadnavis आंना फिनिक्स पुरस्कार देण्यात येणार आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते रविशंकर यांच्या हस्ते मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर इथे हा पुरस्कार सोहळा पार पडेल. या पुरस्कार सोहळ्याचं निमित्त साधत फिनिक्स ई बुकचं प्रकाशनही या सोहळ्यामध्ये करण्यात येणार आहे.
parbhani जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. परभणीच्या dharangaon इथल्या गजानन डुकरे हा तरुण काल दुधना नदीपात्रामध्ये वाहून गेला होता. त्याचा मृतदेह घेऊन dharangaon वासीय जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झालेत. मोठा पोलीस बंदोबस्त इथं तैनात करण्यात आलाय. dharangaon परिसरामध्ये समसापूरचा बंधारा बांधण्यात आलाय. मात्र या बंधाऱ्यामुळे dharangaon परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर बॅकवॉटर राहत असून त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाता येत नाही. जे शेतकरी जाण्याचा प्रयत्न करतायत त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू होतोय आणि यामुळे गावकरी संतापले असून तो बंधारा फोडण्यात यावा अथवा तिथलं पाणी सोडण्यात यावं या मागणीसाठी त्यांनी मृतदेह जिल्हाधिकारी कार्यालयात आणून ठेवलाय.
त्या शासनानं सांगितलंय की ते इंग्रजकालीन बंधारा आहे. ते इंग्रजकालीन नसून बंधारा 10-20 वर्षाखालचा आहे. आता सध्या त्या बंधाऱ्याचं बॅकवॉटर आमच्या इथं आलंच नाही पाहिजे. आमच्या शिवमध्ये आतापर्यंत जवळपास 50-60 वर्ष झालं लोक पलीकडे जातात येतात, पण आतापर्यंत अशी घटना झाली नाही. आता ही तिसरी घटना आहे. आता सध्या ते आम्हाला पाणीच नको, ते एक तर बंधारा पाडावा, आम्हाला लेखी आश्वासन पाहिजे आता.
nanded च्या बिलोली तालुक्यातील kumbar gaon इथं स्मशानभूमीकडे जाण्यासाठी चांगला रस्ता नाहीये आणि त्यामुळे मुलाच्या अंत्यदर्शनासाठी एका आईला उचलून स्मशानभूमीमध्ये न्यावं लागलंय. गावातील शंकर बनलवार या 30 वर्षीय युवकाचा आजारपणानं रुग्णालयात मृत्यू झाला. यावेळी ग्रामस्थांनी अंत्यविधीसाठी त्याचा मृतदेह थेट गावच्या स्मशानभूमीत नेला. मात्र आईला आपल्या मुलाचं अंत्यदर्शन घेण्याची तीव्र इच्छा होती. अशावेळी स्मशानभूमीकडे जायला रस्ता नसल्यानं गावकऱ्यांनी आईला चक्क उचलून खांद्यावर घेतलं आणि स्मशानभूमीत नेलं. एकीकडे आपण चंद्रावर जाण्याच्या योजना आखत असताना खेडेगावात मात्र स्मशानभूमीकडे जायला साधा रस्ता सुद्धा नाहीये. यावरून ग्रामीण भागातील जीवनाचे हाल आपल्या सगळ्यांच्याच लक्षात येतील.
छोटासा आमच्या वयाचा मुलगा वारला. अंत्यविधीसाठी स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नाही. रस्त्यासाठी एवढी अडचण होत आहे आम्हाला की ते नाल्यामधून जाते वेळेस एवढा त्रास होऊ लागला. रस्ता होण्यासाठी काहीतरी मार्ग राज्य सरकारने काढून देऊन आम्हाला रस्ता स्मशानभूमीकडे रस्ता जाण्यासाठी मार्ग काढून द्यावा.
समुद्राच्या लाटांमुळे palghar च्या किनारी भागात काल 3 संशयास्पद कंटेनर वाहून आले होते. त्यानंतर आता समुद्र किनाऱ्यांवरती गस्त वाढवण्यात आली आहे. 3 पैकी 2 कंटेनर सातपाटी समुद्र किनाऱ्यावर आणि 1 कंटेनर शिरगाव समुद्र किनाऱ्यावर आढळून आला होता. यानंतर सुरक्षा दल आणि आपत्ती व्यवस्थापन संस्थांनी तातडीनं कारवाई सुरू केली आहे. सुरक्षा आणि पर्यावरणीय समस्येचा दाखला देत प्रशासनानं किनारी गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. दरम्यान संबंधित कंटेनर हे 21 जूनला ओमानमध्ये बुडालेल्या जहाजातले आहेत. वेगवेगळ्या शेअर ट्रेडिंग ॲपद्वारे गुंतवणूक स्वीकारून फसवा शेअर बाजार चालवणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला. या टोळीतील 4 जणांची पोलिसांनी धरपकड केली असून त्यांनी इतर साथीदारांच्या मदतीनं मुंबईसह देशभरातील सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक लुबाडणूक केली आहे. मुंबईसह गुजरात आणि तेलंगणा इथे या आरोपींवर गुन्हे असून नवी मुंबई, पुण्यासह आंध्र प्रदेश, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, हरियाणा, केरळ, कर्नाटक राज्यांमध्ये या टोळीनं फसवल्याच्या तक्रारी सायबर हेल्पलाईनवरती दाखल झाल्या आहेत.
आगामी काळात होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुणे महानगरपालिकेनं प्रभाग रचना जाहीर केली आहे. प्रभाग रचनेच्या या प्रारूप आराखड्यासंदर्भात हरकती आणि सूचनांवर आज सुनावणी सुरू होणार आहे. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात ही सुनावणी घेण्यात येणार आहे. दरम्यान आतापर्यंत प्रारूप आराखडा झाल्यापासून पुणे महानगरपालिकेकडे 5,500 हरकतींची नोंद झाली आहे. दिवाळी आणि छठ पूजेसाठी प्रवाशांच्या गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी मध्य रेल्वेनं 944 आरक्षित आणि अनारक्षित विशेष गाड्या सोडण्यात येणार आहेत. मुंबई, पुणे, कोल्हापूर, नागपूर विभागातून कोल्हापूर, सावंतवाडीसह दक्षिण आणि उत्तर भारतातील विविध शहरांमध्ये या गाड्या सोडण्यात येणार आहेत. यामध्ये तिरुवनंतपुरम नॉर्थ, हजरत निजामुद्दीन, सांगानेर, गोरखपूर, कलबुर्गी, दानापूर या भागातील प्रवाशांसाठी व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये वातानुकूलित शयनयानासह अनारक्षित मिश्र व्यवस्था असलेल्या गाड्यांचा समावेश आहे. कल्याण डोंबिवली शहरांचा पाणीपुरवठा महापालिकेकडून उद्या सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेमध्ये बंद ठेवण्यात येणार आहे. महावितरणकडून महापालिकेच्या उल्हास नदीकाठच्या उदंचन केंद्र, जलशुद्धीकरण केंद्रांना पाणीपुरवठा केला जातो. महावितरणकडून त्यांच्या कांबा येथील उपकेंद्रामध्ये काही देखभाल दुरुस्तीची कामं हाती घेण्यात आल्यानं उद्या पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार असल्याचं पालिकेनं कळवलंय. राज्यातील इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाच्या कॅप प्रवेशाच्या 4 फेऱ्यांनंतर आतापर्यंत 1,41,905 विद्यार्थ्यांनी विविध महाविद्यालयांमध्ये प्रवेश निश्चित केले आहेत. त्यामध्ये यंदा सर्वाधिक पसंती कॉम्प्युटर आणि त्यासंबंधित अभ्यासक्रमांना विद्यार्थ्यांनी दिली आहे. तसंच प्रवेशासाठी जवळपास 60,000 जागा रिक्त असून त्या आता संस्थात्मक फेरीमध्ये भरल्या जाण्याचं आव्हान महापालिकांसमोर आहे. माफ करा, महाविद्यालयांसमोर आहे. यंदा राज्यामध्ये इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाच्या 2,02,638 जागांवरती प्रवेश सुरू आहे. त्यातील 60,733 जागा अद्यापही रिक्त आहेत. महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स आपण जाणून घेतले. त्यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.